हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळे हे मटार पोहे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहे. पोहे बनवत असताना अगदी सहजच आपण काही अशा चुका करतो ज्यामुळे आपले पोहे अगदी चिवट होतात किंवा पोह्यांचा लगदा बनतो. तर ते होऊ नये म्हणून काय करायचं, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पोहे बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलं आहे. त्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवे मटार आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. पोहे बनवत असताना अगदी मुठीने आपण माप घ्यायचं, म्हणजे जेवढ्या लोकांसाठी बनवणार आहे तितक्या मुठी आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. त्या थोडेसे चाळून घ्यायचे. पोह्यांचे जे बारीक कण असतात अशा प्रकारचे, त्यामुळे पोह्यांचा एक भिजवल्यानंतर लगदा बनतो. त्यामुळे फो पोहे थोडेसे चाळून स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर चाळणीवरतीच पाणी ओतून पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. एखाद्या मोठ्या भांड्यात पोहे घेऊन भिजवले असल्यास एक्स्ट्राचं पाणी निथळून निघत नाही आणि ते पाणी पोहे शोषून घेतात, त्यामुळे पोहे एकदम चिवट आणि पोह्यांचा लगदा बनतो. त्यामुळे अशा प्रकारे चाळणीतच पोहे धुवून घ्यायचे, त्यामुळे पोह्यातील एक्स्ट्राचं पाणी निथळून जातं. त्यानंतर पोहे भिजवल्या भिजवल्या लगेचच त्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आणि अगदीच अर्धा चमचा होईल इतका लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. पोहेला सगळ्या बाजूने लागेल अशा प्रकारे हलक्या हाताने पोहेला मीठ चोळून घ्यायचं आहे. पोहे ओलेच असल्यावर त्यात मीठ घातल्यामुळे पोहे मीठ चांगलं शोषून घेतात आणि पोह्यांना चांगली चव येते. पोहे आपले वातड होत नाहीत. अर्धा चमचा साखर पण आत्ताच मिक्स करून घ्यायची. पोहे बनवायची पूर्ण तयारी झाल्यानंतरच पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. अगोदर पोहे भिजवून नंतर तयारी करत बसले तर पोहे एकदम वातड होतात आणि ते मऊ होणार नाहीत. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तेल घ्यायचा आहे. त्यावरती मटार आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मटार अगोदर भाजल्यामुळे त्याचा जो हिरवट वास असतो तो निघून जातो आणि पोहेबरोबर मटारची चवसुद्धा खूप छान लागते. अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि मटार तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं. डायरेक्ट फोडणीमध्ये कांद्यासोबत मटार घातले तर ते व्यवस्थित भाजले जात नाहीत, त्यामुळे अगोदरच मटार भाजून घेतले की त्याची चव पोहेमध्ये छान लागते. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला अजून एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना सुद्धा थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे आपले कुरकुरीत राहतील. शेंगदाणे तेलात अगोदरच तळून घेतले की ते अगदी कुरकुरीत राहतात.
पोहेमध्ये मिक्स केल्यावर सुद्धा ते मऊ पडत नाहीत. शेंगदाणे अगदी कुरकुरीत असे तळून घ्यायचे. त्यानंतर आपण पोहेची फोडणी देऊन घ्यायची. शेंगदाणेसुद्धा मी तेलातून बाजूला काढून घेतलेले आहेत. अशीच फोडणी दिली तर शेंगदाणे जास्त भाजले जातील आणि तो त्याचा करपट वास यायला लागेल, त्यामुळे शेंगदाणे आपण बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर तेलामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि कढीपत्ता हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. पोहेसाठी उभा लांबट चिरला तर कांदा तरीसुद्धा चालतो, पण कांदा बारीक चिरला की त्याचं मॉइश्चरायझर टिकून राहतं आणि आपले पोहे अगदी मऊ आणि मोकळे बनतात. तेलामध्ये मिरची अगोदर भाजून घेतली की मिरचीचा वास पूर्ण पोहेला लागतो आणि त्याचा जो तिखटपणा असतो तो संपूर्ण पोह्यांमध्ये उतरतो. त्यामुळे कांदा टाकण्याच्या अगोदरच मिरची तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. आपण मटार आणि शेंगदाणेसुद्धा मीठ लावूनच भाजून घेतलेले आहेत आणि पोह्यांनासुद्धा अगोदरच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पोहे बनवत असताना वरून मीठ टाकायची गरज अजिबात वाटत नाही. कांदा थोडासा भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद थोडीशीच घालायची, नाहीतर पोह्यांचा कलर हा थोडासा लाल कलरमध्ये येतो. तेलामध्ये थोडीशी हळद परतून झाली की आपण भिजवून घेतलेले पोहे त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण भाजून घेतलेले मटार शेंगदाणे पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने हे पोहे एकजीव मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. अगदी दोन मिनिटच असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. झाकण ठेवून वाफ दिल्यामुळे पोहे अगदी मऊसूत होतात आणि बराच वेळ ते मऊ राहतात, वातट अजिबात होत नाहीत. त्यामुळे झाकण ठेवून एक वाफ काढणं अगदी गरजेचं आहे. अशा प्रकारे पोहे बनवल्याने पोह्यांचा लगदा अजिबात होत नाही, पोहे चिवटही होत नाहीत आणि बराच वेळ ठेवल्यानंतर ते वातटही होणार नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळे जसेच्या तसे पोहे बराच वेळ राहतात. हे पोहे आपण दोन तीन प्रकारचे तर बनवत असतो, जसे की बटाटा घालून पण पोहे बनवतो, फक्त कांदे पोहे पण बनवतो, पण चवीला मटार पोहेसुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.